तुमचं सौंदर्य असू दे.
हे बक्षीस रूपानं त्यांनी मला दिलं.
तुमची ओळख झाली, तुमचा व्यवसाय कळाला. आता तुमचा मार्ग वेगळा, सौमित्राचा मार्ग वेगळा. आमचा मार्ग जरा सोडा, तुम्ही मार्गातून बाजूला व्हा.
अहो, काय म्हणाला? नाव काय तुमचं?
सौमित्र.
सौमित्र.
प्रभू रामचंद्र यांचा कनिष्ठ भाचा तो माझा प्रभू आणि मी त्याचा भक्त. अहो, एक काम करा, तुम्हाला जर नमस्कारच करायचा असेल
मला कारण आहे, मी नमस्कार का केला?
हा.
अहो, नाव ऐकलं होतं पण व्यक्ती आतापर्यंत कधीही पाहिली नव्हती आणि आज मात्र हा योगायोग. नाव म्हणजे तुमचं सौमित्र.
सौमित्र.
अहो, तुम्ही अयोध्येच्या ठिकाणी राहता ना?
खरंय.
खरं आहे. आणि मला हे सुद्धा कळालं की तुम्ही त्रयवर्ग या वनवासाच्या ठिकाणी आलात, हे खरं आहे का?
काय ते? हो प्रभू, मी आणि जानकी माता.
हो ना?
हो.
मी ऐकलं हो.
त्या माते समवेत आणि त्या पित्या समवेत हा सौमित्र पुत्र म्हणूनच वावरतो.
आज मात्र अलभ्य लाभ माझ्या जीवनात आणि तुमच्यासारखी व्यक्ती मिळणं हा निव्वळ अगदी योगायोग आहे.
जाऊ दे.
आणि त्याप्रमाणे
मला इथं जास्त वेळ थांबता येणार नाही. प्रभूने माईनं जबाबदारी दिलेली आहे, तेव्हा त्यांच्यासाठी फळं घेऊन जाणं, पूजेसाठी पुष्प घेऊन जाणं हे माझं कर्तव्य आहे.
पण मी काय म्हणते,
आणि जर का राक्षस ते अरिष्ट मास आलं तर त्याचं सेवन करणं हे सौमित्राचं कर्तव्य.
जरा थांबा तरी. मी काय सांगते, मी सांगते. अहो थांबा तरी. अहो, मला सांगा, या विश्वाच्या ठिकाणी, या विश्वाच्या असं म्हणतात, या सुंदरीला कुणाचाही आधार नाही. या विश्वाच्या ठिकाणी एकसारखी मी भरकटते भटकते, पण आतापर्यंत मला कुणीही आधार दिला नाही.
काय तुमची इच्छा आहे?
तेव्हा मला हवाय तो तुमच्याकडून आधार.
आधार? असा कोणता आधार?
आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याकडे मी आधार मागितला, ओ देतो म्हणून सांगितलं, आणि ज्यावेळी वेळ आली ना त्यावेळी चक्क पाठ फिरवली हो. आणि त्यावेळी आता फक्त एकच अपेक्षा आहे मला तुमच्याकडून, आज जन्म आधार हवाय.
आजन्म कोणत्याचा आशय?
एकच. अहो, या ठिकाणी तुम्ही त्रयवर्ग आहात, तुमची आपुलकीची माया ममतेची माणसं आहेत, पण या विश्वात मला आपलंसं म्हणणार कोणी कोणी सुद्धा नाही. तेव्हा
आजन्म आधार म्हणजे?
सांगू?
बोला.
राग तरी नाही?
अहो बोला, राग येण्यासारखं मुळीच बोलू नका, म्हणजे राग येणार नाही.
रागात जर आला तर तो माझ्यासाठी शमण्याचा प्रयत्न करा म्हणजे झाला.
काय म्हणायचं आहे?
एकच सांगू. चल सजना, चल सखा रे. चला ना, चल.
सजना चल सखा रे प्रीती बहरूया.
माझा काही संबंध नाही. दूरवीरा.
चला ना.
कुठे?
चल.
समजा नको नको. तू समजते. मला
गाऊया ना. चला. अहो, चला ना.
इथं ठार मारून टाकेल तुला.
चला सजना.
माझ्या मनाविरुद्ध करते. दुर्वीरा, दुर्वीरा, तुझा माझा काही संबंध आहे का?
एवढं आपुलकीनं, मायेनं, प्रेमानं माझ्या अवतीभोवती फिरू नको.
मला सांगा.
सौमित्र हा शीघ्रकोपी आहे.
शक्त आपण एक पुरुष आहात, मी एक स्त्री आहे.
हा.
निदान माझ्या स्त्री मनाचा तरी आपण विचार करा.
ऐक, तुझं मन मी जाणून घेतलेलं आहे. तुझ्या भावना मला समजलेल्या आहे.
त्या भावना
ए, सुंदरी, रूप सुंदरी, पण यावेळी मी तुझा विचार करणार नाही.
का?
कारण माझं लग्न झालेलं आहे.
काय म्हणाला?
माझी पत्नी आहे.
अहो.
तेव्हा दुसऱ्या विवाहात मला बंधनात अडकायचं नाही.
तुमचं लग्न झालं वाटत नाही.
हे पहा, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं.
आता मी फसले तशी ना?
हा, मग ऐक, यावेळी तुझे विचार जरी माझ्या दिशेने येऊ लागले तरी सौमित्राच्या हृदय मंदिरी हे रूप सुंदरी सुंदरी, तुला जागा नाही.
मला जागा द्या ना. का हो?
तू जागी हो आणि माझं हा?
मी जागीच आहे, पण तुमच्या मंदिरी मला जागा द्या आणि ते स्थान मला प्राप्त होऊ द्या, एवढीच विनंती आहे.
ही अशा ऐकणार.
कोणत्याही परिस्थितीत मला तुमच्याशीच लग्न करायचं.
ही हट्टाला पेटलेली आहे, तेव्हा असंच करायला हवं. प्रभो आज्ञाई धर्मशिरस्ते आज्ञे. प्रभो आज्ञे वाचून सौमित्रानं आज एकही पाऊल उचललेलं नाहीये. मग आपण असंच करावं.
काय झालं?
तुला माझ्याशी प्रेम करायचंय?
मला प्रेम नाही, मला तुमच्याशी लग्नच करायचंय.
विवाह बंधन अडकायचं आहे. मग असं कर.
काय?
ते दूरवर पाहिलंस, तो भला मोठा वृक्ष पहा आणि त्या वृक्षाच्या ठिकाणी ती उभयताजी बसलेली आहे. तो म्हणजे माझा प्रभू आहे, माझा ज्येष्ठ भ्राता राघव रामचंद्र आहे आणि त्याच्या बाजूला सीतामाई बसलेली आहे. ती मला आई समान आहे. तेव्हा त्यांच्या आज्ञे वाचून मी काही करत नाही. मला सांग, माझा प्रभू हा ज्येष्ठ भ्राता आहे, मी कनिष्ठ असल्या कारणामुळं त्याची सेवा करण्यासाठी मी अरण्याच्या ठिकाणी आलो. मग तू जर माझी पत्नी झालीस तर मी प्रभूचा दास आहे, तू दासी होणार?
हा. का नाही होणार?
हा?
अहो, तुम्ही जर दास झालात मग मी त्यांची दासच होणार आहे.
ही सर्व करायला तयार आहे. आता दुसरं आहे.
काय?
हे तरी सांगून दूर जाईल म्हणून आता दुसरा प्रयास करूया. 14 वर्षाच्या वनवासानंतर प्रभू माई आणि मी अयोध्येच्या पुण्यमय क्षेत्रात झाला. राम राज्याभिषेक.
काही होईल त्यावेळी प्रभू रामचंद्र राजा होईल आणि माझी माई ही राणी होईल. मग राजा राणीची सेवा करण्यासाठी मी पुन्हा तिथं नोकर होईल. तू नोकराणी म्हणून राहणार आहे.
अहो, मी त्यांची सेविका बनून राहील.
काय? ही सर्वच करायला तयार आहे. मग आता असंच करायला हवंय. तिसरा पर्याय म्हणजे एकच, तो पर्याय माझा प्रबोध. प्रबोध मला मार्ग सांगू शकतो. तो आहे.
काय झालं?
मी
आता तरी तुम्ही माझ्याशी लग्न कराल ना?
नाही, मी तयार होईल, पण काय माहितीये, वडीलधारी माणसं म्हणजे माझा प्रभू आहे.
मग झालं तर? बरोबर आहे.
प्रभूने सांगितल्याशिवाय मी काही करू शकत नाही.
त्यांची आज्ञा.
तेव्हा तिथं जा.
कोण?
प्रभू आणि माई जे काही सांगेल, कारण वेळ स्थळ याचा विचार न करता ते मी स्वीकारेल.
हो.
त्यांची आज्ञा घे आणि माझ्यापर्यंत ये.
जरा थांबा तरी.
काय ते?
अहो, तुमचा स्वभाव मला पूर्णपणे कळाला.
हा.
तुम्ही शीघ्रकोपी आहात. अहो, तुमच्यापेक्षा ते शीघ्रकोपी असेल. तर.